जेव्हा जेव्हा मी नऊवारी नेसते तेव्हा मी गौरी म्हणूनच तयार होते असंच मला.
फुगडी, बस फुगडी, स्कूटर फुगडी, नाही सॉरी.
स्कूटर फुगडी.
<laughs> पांढरे नाही तर साडी तरी पांढरी हवी. त्या कमेंट्स होत्या की केस का नाही पांढरे?
अच्छा, म्हणजे माझ्या फॅन्स माझे फॅन्स मेसेज करतात की पाहुणी नित्याला त्रास देते म्हणून.
त्रास देऊ नकोस.
हे खरं आहे. आणि आमचे फॅन पेज जे परत एकदा जे कोणी फॅन पेज आमचं, आता अम्मा आली आहे मग तिचं काय होईल, हे इतक्या सिरियस नोटवरती डिस्कशन सुरू असतं त्यांचं.
काम हँडल करतो. ते मी
वाचत असते आणि
मालिका चार वर्ष चालू शकते, कारण की आम्ही आमच्या मनाचं किंवा फक्त त्यांच्याच स्टोरीला फोकस राहून नाही करू शकत.
नक्कीच.
ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत आणि जे लोक मॉनिटर करतो की अरे नाही नाही, हे चुकीची फुगडी घालता तुम्ही, हे अशी घाला.
चांगलं झालंय. मिळत आहे.
मलाही प्रश्न पडतो की मी रील्स बनवते, हा प्रश्न आहे
<laughs>
जर्नी आहे.
मला.
आणि
आणि त्या ज्या शोमध्ये आहेत तिथे खूप छान खेळतायत. मोत्याची माळ, सोन्याचा साज, अधिराजचं नाव.
हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. तर सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत मंगळागौर साजरी होते आणि गौरी नाही खरं तर नित्या सजली आहे. <laughs> गौरीच्या लुकमध्ये दिसते खरं तर ती आज, पण खूप छान दिसतेस.
Thank you.
पुन्हा एकदा प्रेक्षकांना तो अ, तुझा पहिलं रूप आठवलं असेल नक्कीच. इतकं छान सजवलंय पुन्हा एकदा तुला.
हो.
काय वाटतंय का पुन्हा एकदा गौरी झाल्यासारखं?
अ, मला असं वाटतं जेव्हा जेव्हा मी नऊवारी नेसते तेव्हा अ, मी गौरी म्हणूनच तयार होते असंच मला वाटतं नेहमी. अ, आणि अर्थातच गौरी कधीच लांब नाही जाणार आहे माझ्यापासून पण आणि तुमच्यापासून पण. त्यामुळे गौ-, गौरी कायमच जवळ असणार आहे.
आणि आम- अधिराज अधिराजच आहे. जयदीप व्हायचा वेळ होतोय, वेळ वेळ लागतोय त्याला, बराच वेळ लागतोय अधिराजला जयदीप व्हायला. पण खरंच मजा येते आ- अ, मालिका बघायला आणि वेगवेगळे ट्विस्ट नक्कीच येत आहेत. आज मंगळागौरीच्या निमित्ताने काय बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना, काय घडणार आहे ट्विस्ट? जयदीप काय, सॉरी, अधिराज काय सांगशील?
नाही, वेगवेगळे गेम्स बघायला मिळतील.
<laughs>
न- मंगळागौरमध्ये जे काही खेळ खेळतात, फुगडी, बस फुगडी, स्कूटर फुगडी, नाही सॉरी, <laughs>
स्कूटर फुगडी. हो, हो, हो.
बस आणि स्कूटर असं.
ओके, ठीक आहे.
So bad joke. So बस फुगडी, होडी, तर अ, हे सगळं गेम्स, म्हणजे हे सगळे गेम्स बघायला मिळणार आहेत आणि ते मी एका साईडला उभा राहून एन्जॉय करणार आहे.
<laughs>
मला काहीच करायचं नाही आहे त्याच्यात. या सगळ्या बायकांमध्ये मी कृष्ण आहे आज.
हा, म्हणजे असं लांबून असा मस्तपैकी परफॉर्मन्स एन्जॉय करायचा प्रेक्षक बनून, आणि बिचाऱ्यांना सगळी रिहर्सल करायची आहे, नटायचंय, सजायचंय, फुगड्या घालायच्या आहेत, खूप काम करायचंय ना.
पण मजा येते त्यांना, सगळ्या लेडीज एन्जॉय करतायत.
हो, आम्हाला मजा येते.
हो, आणि त्यांना बघून मी एन्जॉय करतोय. <laughs>
एवढं छान छान अप्सरा आहेत आज, म्हणजे खरंच प्र- शालिनी ताई सुद्धा आज खूप सुंदर दिसत आहेत.
हो.
पांढरा रंग दिलाय खरं तर त्यांना, हे शॉकिंग होतं माझ्यासाठी, विलन रोलला पांढरा रंग दिलाय, पण छान दिसतायत आणि सगळ्यात छान दिसतायत.
पण ते केस पांढरे नाही तर साडी तरी पांढरी हवी.
टॉन्ट मारलंय हा शालिनी, शालिनी
<laughs> नाही नाही, टॉन्ट वगैरे काही नाही.
अधिराज कडून आलाय हा, अधिराज कडून आलाय.
बऱ्याच बऱ्याच अ, लोकांच्या कमेंट्स होत्या की केस का नाही पांढरे यार, पण अ, पांढरे केस झाल्यावर लोक डाय वगैरे करतात, कलर लावतात, तर तसं शालिनीने केलं असेल.
पण ती शालिनी आहे खरं तर, ती काही करू शकते.
हा, ती काही करू शकते. ती जर शिर्के पाटलांना संपू शकते तर केस काळे करणं हे काय मोठा टास्क नाहीये. <laughs>
<laughs>
पण खरंच मजा येते. तुमचे एपिसोड्स असे छान-छान रंगत जातायत. नुकतंच मला बा अ, ही पावनीशी बोलणं झालं आणि ती म्हणाली, की गिरिजाचे फॅन्स ना तिला खूप त्रास देतात. की काय म्हणजे ता- त्रास देतात इन the sense तिच्या कॅरेक्टरबद्दल नी तिचं जे काय पात्र आहे जे तुला त्रास देत असतं ऑन स्क्रीन त्याबद्दल तिला हां, हां.
त्यामुळे.
अच्छा, म्हणजे माझ्या फॅन्स माझे फॅन्स मेसेज करतात, की पावनी नित्याला त्रास देते म्हणून.
त्रास देऊ नकोस.
हो, हो, हो.
हां.
हे खरं आहे आणि आमचे फॅन पेज जे परत एकदा जे कोणी फॅन पेज आमचं हँडल करतं, खूप सारे फॅन पेज आहेत आणि त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार की तुम्ही इतकं प्रेम करताय आणि अ, मला वाटतं शंभरपेक्षा जास्त फॅन पेजेस असतील, माझे असतील,
हो, हो.
हो, हो.
अधिराजचे किंवा मंदार म्हणून असेल, गिरिजा म्हणून असेल, सुख म्हणजे नक्की काय असतं या नावाने सुद्धा बरेच फॅन पेजेस आहेत. तर अ, ते सतत अ, काही ना काही पोस्ट करत असतात, एपिसोड्समधले काही क्लिप्स टाकत असतात, फोटोज असतात, व्हिडिओज असतात, असे बरेच एडिट्स ते करत असतात आणि इतके ॲक्टिव्ह असतात. आमच्यापेक्षा खरं तर जास्त ॲक्टिव्ह ते असतात आणि हे त्यांचं प्रेम आहे ते बघून खरंच खूप छान वाटतं. मी अ, आताही एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, एक ग्रुप आहे इंस्टाग्रामला आणि त्याच्यामध्ये मी आहे, म्हणजे मला त्यांनी ॲड केलंय. तर तिथे जसा टेलिकास्ट होतो हॉटस्टारवरती अ, कुठलाही एपिसोड, तर ते डिस्कशन सुरू होतं की मग आता हे असं झालंय आज, मग आता ह्याच्यानंतर असं घडेल का, मग तसं घडेल का, मग शालिनी असं करेल का, मग आता अम्मा आली आहे, मग तिचं काय होईल. हे इतक्या सिरियस नोटवरती डिस्कशन सुरू असतं त्यांचं. ते मी वाचत असते आणि मला खरंच अ, खूप छान वाटतं की त्यांना किती क्युरिओसिटी आणि ते किती विचार करतात की बापरे आता हे आता हिचं काय होईल. ते एवढे कनेक्ट झालेले आहेत, तर हे बघून खूप छान वाटतं.
कधी-कधी तेच पुढचा प्लॉट सुचवत असतात.
हं.
कधी असं सांगणं झालंय अ, डिरेक्टर सरांसोबत, की असं आपण होऊ शकतंय का किंवा असं आपण होणार आहे का? असं गेस करणं किंवा सांगणं असं झालंय का तुमच्याकडून?
नाही, पण हा जो त्यांचा फीडबॅक आहे ना, की ते जे त्यांच्या डिस्कशनमधून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आम्हाला कळतात, की अच्छा यांची ही अपेक्षा आहे की आता अधिराज नित्याने हे असं करावं किंवा अ, त्यांचा आता असा टेक असावा या पर्टिक्युलर गोष्टीवर. तर तसे चेंजेस आम्ही खरंच करतो. आणि जर आम्हाला अ, काही वाटलं की हे बोरिंग आहे, तर याला जरा आपण फनी बनवूया, सो लोकं अजून एन्जॉय करतील, तर आम्ही ते सुद्धा करतो. त्यामुळे आम्ही काही सीन आम्ही फनी करतो, काही जेव्हा गरज असेल तिकडे सिरियसली आम्ही मग ते ड्रामॅटिक करतो. मग काही जरा आम्हाला वाटलं की नाही आता रोमॅन्स मिसिंग आहे, मग थोडं रोमॅन्टिक अजून होऊ देत सीन. तर असं हा सगळ्या लोकांचा फीडबॅक घेऊन त्यांचा त्यांच्या मनातलं अ, लक्षात घेऊनच मग आम्ही इथे दाखवायचा प्रयत्न करतो. तर आणि हे कळणं गरजेचं आहे, तरच अ, मालिका चार वर्ष चालू शकते.
नक्कीच.
कारण की आम्ही आमच्या मनाचं किंवा रायटर त्यांच्या फक्त त्यांच्याच स्टोरीला फोकस राहून नाही करू शकत. ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत आणि जे लोकांना बघायचं आहे तसे चेंजेस जर आपण दाखवले तरच लोकांना ती मालिका आवडेल. की आफ्टर ऑल आपण लोकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी ही मालिका करतोय, आपल्या स्वतःसाठी नाही आहे. सो त्यांची जी अपेक्षा आहे ते दाखवणं गरजेचं आहे आणि ते दाखवायचा आमचा प्रयत्न असतो.
नक्कीच, कारण चार चार वर्ष मालिका सुरू आहे आणि चार मंगळागौरी झाल्या आहेत ना? मालिका
तीन
तीन झाल्या आहेत.
तीन.
झालंय.
एकदा आम्ही दाखवली नाही I think, किंवा त्यावेळी आम्ही I think Covid काळात आम्ही इथे नव्हतो
हा. काही वेगळं.
हां.
त्यावेळेला, म्हणून नव्हती दाखवलेली.
हं, हं.
हां, तेव्हा आम्ही मुंबई शूटच नव्हतो करत, त्यामुळे ते शक्य झालं नाही.
काय तीन मंगळागौरी झाल्यात, पण म्हणजे खऱ्या आयुष्यात एक्सपिरियन्स नाही केलेत ना तुम्ही आजच्या जशा मंगळागौर, पण टेलिकास्टवाला किंवा सिरियलच्या माध्यमातून एक्सपिरियन्स केलेत. प्रो झालीयस ना आता तू पण असा प्रो झाला असशील की हे असं करतात, ते तसं नाही करत, हे असं करतात, असं सांगणं झालंय.
मी मॉनिटर करतो की अरे नाही नाही, हे चुकीची फुगडी घालताय तुम्ही, हे अशी घाला. <laughs>
जज <laughs> गा- तू असं सांगणं होतं किंवा काय म्हणजे लास्ट मागच्या वेळेलाही आपण असं केलं होतं ना, असं काही?
नाही, अ, असं अगदीच नाही सांगायला जात, कारण की अ, तो बायकांचा एक ग्रुप असतो, जो नेहमी अ, म्हणजे त्याच्यात प्रो आहेत ते.
<laughs> ओके, हा हा.
तर अ, त्याच्यामुळे आम्ही न नाही सांगायला जात आणि कसं होतं, की तेव्हा ना खूप हेक्टिक असतं सगळं. सो आपण थोडं तेव्हा शांत असलेलं बरं, कारण की अ, तो सगळा सिक्वेन्स कंप्लीट करायचा असतो आणि त्याची जबाबदारी डिरेक्टरवरती असते आणि कधी-कधी असं होतं, की अ, स्टोरी काय आहे किंवा सीन कसा आहे त्याप्रमाणे कमी-जास्त करावं लागतं. मग कितपत खेळ दाखवायचे, कितपत पुढे काहीतरी घडणार आहे, तर त्याच्यावरती आपल्याला फोकस करायचा आहे. त्या हिशोबाने अ, गेम्स किती दाखवायचे, किती नाही हे सगळं ठरत असतं. तर कधी-कधी हे खेळ खेळले जातात, कधी अ, नेक्स्ट इयरला मग ते नसतात, दुसरे काहीतरी खेळ असतात. तर असं करत-करत मग आपल्याला बऱ्यापैकी खेळ शिकायला मिळतात. तर अ, बाकी मजा येते खेळ खेळ खेळायला. येस.
आणि शालिनी आहे, शालिनीला वेगवेगळे खेळ नक्कीच येतात त्याच्यातले.
हो, हो, हो.
म्हणजे शालिनीला आणि माधवीताईला खेळ येतात, शालिनीला हे खेळ येतात. <laughs> मग त्यांचे पण काही असतील ना की अ, शिकवणं सुद्धा असू शकतंय की असं करूया तसं.
येस. हो, हो, हो. आम्ही हे अ, जसं पहिल्या वर्षी हो,
ते प्रत्येकाचे इनपुट्स असतातच.
हा.
हो. हे पहिल्या वर्षी अ, अगदीच अ, माझ्यासाठी खूप नवीन होतं आणि अ, त्यामुळे मग तो ग्रुप होताच, ते पण सांगत होते, की कसं करायचं, कसं नाही आणि अ, माधवीताई, माधवी निमकर असेल, अम्मा असेल, तर हे पण सांगत होते, की अपर्णाताई असेल, मीनाक्षीताई असेल, तर त्या नंतर मग भक्तीताई, तर ह्या सगळ्या सांगायच्या, की असं तसं, असं करायचं, तसं करायचं आणि अर्धे खेळ बघितलेले होते, त्याच्यामुळे फुगडी तर सगळ्यांनाच येतेच.
हम्म. हो.
तर अ, फक्त ते प्रॅक्टिकल करायचं बाकी होतं, तर तेही केलं. <chuckles>
येस, नक्कीच. आणि आता रील्स बनव जरा या लुकमध्ये जे हवेत आम्हाला. हे प्रत्येक वेळेचं माझं इंटरव्ह्यू नंतर सांगणं असतं की रील्स बनव गिरिजा.
पण तुला माहितीये, अर्ध्या लोकांचं असं असतं, की रील्स कमी बनव आणि मला प्रश्न पडतो, की मी कुठे रील्स बनवते?
पण असं का म्हणतात ते रील्स कमी बनव?
सिरियसली माहीत नाही. माझे रील्स नसतात आणि लोकांना
ते कदाचित
असे कुठले रील्स आहेत
असं वाटतं
ते कदाचित आम्ही नाही बघत आहे, आम्हाला बघ- बघायलाच
जे प्रेक्षक बघतायत, आम्ही नाही बघत आहे? <laughs>
माहीत नाही. मलाही प्रश्न पडतो, की मी रील्स बनवते?
नाही मिळत आहे.
हा प्रश्न आहे मला पण.
आम्हीच रील्स बनवतो हिच्या, तू नाही रील्स बनवत. <laughs> आम्हीच आणि फॅन्स पेज जे रील्स बनवते तेच चालू असतात.
<laughs> तेवढंच असतं. <laughs>
बिचारी. पण खरंच हा रील्स बनव. अं, खरं तर आता वर्षाताई नाही आहेत, त्या वेगळा शो करतात, पण इथे मिस करणं होतं. आता अम्मा आलीच आहे तुमच्यासाठी एक मोठा पाठबळ म्हणून, पण त्यांना मिस करणं होतं नक्की.
हो, अर्थातच मिस करतोय. कारण की गेले चार वर्ष अ, सतत म्हणजे आम्ही रोज भेटायचो, एकत्र काम करायचो. तर अर्थातच एक व्यक्तीची सवय होऊन जाते आणि त्यांचं खूप अ, महत्त्वाचं मोठं इनपुट आहे या मालिकेमध्ये. अ, आणि प्रत्येकच कॅरेक्टरचं आहे आणि जसं प्रत्येक कॅरेक्टरचा एक जॉनर असतो ना, कॉमेडी असेल, सीरियस असेल, निगेटिव्ह असेल, तसं वर्षा मॅम किंवा माईंचं एक अ, असं कॅरेक्टर होतं की त्या घरातल्या सीनियर आहेत, पण त्याचबरोबर अधिराजचं काही चुकलं तर कान पिळगळणार, म्हणजे जयदीपचं काही चुकलं तर कान पिळगळणार, शालिनीने काही केलं तर तिला खडसावणार, माझं काही चुकलं तर मला ओरडणार, पण तितकंच आमच्यावर प्रेम करणार. तर हे जे आहेत किंवा मध्येच त्याही अ, गंमत करणार, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे अजून मजा यायची सीन करताना किंवा बघतानाही प्रेक्षकांना. तर आता अर्थातच त्या या मालिकेत नाही आहेत, तर आम्ही मिस करतोय त्यांना, पण त्यांची जर्नी आहे आणि त्या ज्या शोमध्ये आहेत तिथे खूप छान खेळतायत. तर अ, त्यांना मी म्हणेन की काळजी घ्या आणि ऑल the best.
नक्कीच. बरं, जाता जाता एक एकत्रित उखाणा होत असेल तर मला खूप आवडेल. सुख म्हणजे नक्की काय असतं त्या गौरीकडून, अधिराज नित्याकडून.
<laughs>
अगं यार, हे नाही जाणार आहे माझ्याकडून, हे जे माझं आहे नाही सुटणार आहे.
<laughs> हे पहिलं लागलं पाहिजे. <laughs>
<laughs> सो
हं. एकत्रित. <chuckles>
एकत्रित हवाय, एकत्रित हवाय.
एकत्रित.
एक ओळ तू सांग ना, ती पुढचं बनवेल.
एक, दोन, तीन, चार,
पाच, सहा, सात, आठ.
नऊ, दहा, अकरा, बारा.
अंक पूर्ण करा <laughs> उरलेले.
पुढे कमेंट मध्ये कळवा पुढे काय.
<chuckles> मोत्याची माळ, सोन्याचा साज, अधिराजचं नाव घेते, मंगळागौर आहे आज.
वा वा वा, Thank you so much आणि खूप
Wow, super.
<chuckles> Thank you,
खूप शुभेच्छा. Thank you.
<laughs> Thank you.
thank you, thank you, thank you.